Kolhapur जिल्ह्यातील शिंगणापूर ग्रामपंचायतीनं तुघलकी ठराव केलाय. मुस्लिमांची नोंदणी नवीन मतदार यादीमध्ये नोंद करू नये आणि तसं केल्यास ग्रामपंचायतीनं आक्षेप घ्यावा अशा पद्धतीचा असंविधानिक ठराव केल्यानं संताप व्यक्त केला जातोय. शाहूंच्या नगरीमध्ये शिंगणापूर ग्रामपंचायतीनं केलेल्या या ठरावामुळे संविधान पायदळी तुडवल्याची भावना व्यक्त केली जाते. बघूया.
Kolhapur च्या ग्रामपंचायतीचा वादग्रस्त ठराव. मतदार नोंदणीतून अल्पसंख्याकांना वगळणार. मतदार नोंदणीला धार्मिक रंग. Kolhapur शहराशेजारी असणाऱ्या शिंगणापूर ग्रामपंचायतीनं केलेला हा ठराव. शिंगणापूर गावाच्या हद्दीमध्ये नवीन नोंदणी करताना अल्पसंख्याकांची नावं नवीन मतदान नोंदणीमध्ये समाविष्ट करू नयेत असं सर्वानुमते ठरल्याचा हा ठराव आहे. विषय क्रमांक 2, अल्पसंख्याक मतदार नोंदणीबाबत. ठराव क्रमांक 29. मौजे शिंगणापूर ग्रामपंचायतीच्या ग्रामसभेत वरील विषयावर सविस्तर चर्चा झाली. शिंगणापूर गावाच्या हद्दीमध्ये नवीन नोंदणी करत असताना अल्पसंख्याक याचे नवीन मतदान नोंदणीत नावे समाविष्ट करण्यात येऊ नये असं सर्वानुमते ठरलं. तसंच ज्या ज्यावेळी नवीन नावे प्रसिद्ध होतील त्यावेळी अल्पसंख्याकांची नावे समाविष्ट झाली असल्यास त्यावर ग्रामपंचायतीने हरकती घेऊन सदरची नावे कमी करण्यात यावीत असं सर्वानुमते ठरलं. शिंगणापूर ग्रामपंचायतीच्या ग्रामसभेत मतदार नोंदणीबाबतचा ठराव सर्वानुमते मंजूर झाला आणि त्यावरूनच मग नवा वाद सुरू झाला.
आम्ही सरपंचांच्या वरती कडक कारवाई करायला पाहिजे. सरपंच आणि ग्रामपंचायत सदस्यांची बॉडी जी आहे ती बरखास्त करायला पाहिजे आणि ज्या ग्रामविकास अधिकाऱ्यांनी त्याच्यावरती सही केलेली आहे, कारण प्रशासकीय आणि नियमानुसार कामकाज चालायचं की नाही हे सगळं बघण्याची जबाबदारी त्यांची आहे, हे त्या बघण्याचं काम त्यांनी केलं, त्यांना देखील निलंबन करायला पाहिजे.
कभी भी हमें पहले से हमको कुछ ऐसा मुश्किल भी नहीं है। ये नजर चुकी से हुआ होगा, ऐसा धक्का मार ऐसा हुआ होगा। अभी भी हम जो रास्ते में जब मिले तो सामने से आदमी हिंदू लोग पूछते हैं कैसा है, अच्छा है, क्या है, सब हाल चाल पूछते हैं। उतना क्या तो टेंशन लेने क्या नहीं है।
शिंगणापूर ग्रामपंचायतीच्या लोकनियुक्त सरपंच स्मिता पाटील यांनी मात्र या निर्णयावर लगेच घुमजाव केल्याचं पाहायला मिळालं. प्रकरण पेटल्याचं दिसताच सरपंच पाटील यांनी जाहीर माफी सुद्धा मागितली आहे. शेजारील नागदेववाडीमध्ये 2 बांगलादेशी मुस्लिम महिला बेकायदेशीररित्या वास्तव्यास होत्या, त्यामुळे मुस्लिम घुसखोरी यांना रोखण्याच्या दृष्टीने सभेत चर्चा झाली. मात्र अल्पसंख्याक मुस्लिम यांच्या संदर्भात असा ठराव झालाच नाही अशी सारवासारवही सरपंचांनी केली आहे.
गावात बघितलं तर तुम्ही सर्व जाती धर्माचे लोक राहतात, त्यामुळे कोणत्याही जातीमध्ये असा वादविवाद नाहीये किंवा वाद निर्माण करण्याचा कोणताही इथे हेतू नाहीये. आणि आपण ह्या शिवछत्रपती शाहू महाराजांच्या नगरीत राहतो आणि इथं असं कोणताही पायंडा पडू नये असं मला वाटतंय. त्यामुळे जर संबंधित कुठल्या जातीवर असा आक्षेप आला असेल तर त्याबद्दल मी कालही माफीपत्रक आम्ही जाहीर केलेलं आहे आणि आजही सर्वांच्या पुढ्यात माफी मागते.
काँग्रेस आमदार अमीन पटेल यांनी मात्र Kolhapur मधल्या या ठरावावर नाराजी व्यक्त केली आहे.
हे असं ते लोक बोलतात, पण हे देशामध्ये आम्हाला संविधानावर पूर्ण विश्वास आहे आणि त्याच्यावर आम्ही चालत आहोत.
व्हायरल झालेल्या ठरावाच्या प्रतीवर सूचक अनुमोदक यांच्यासह सरपंच आणि प्रशासकीय बाबी सांभाळणाऱ्या ग्रामविकास अधिकारी दीपाली एडके यांच्या सह्या आहेत. मग केलेला हा ठराव ग्रामसभेत झालाच नाही असा दावा करणं कितपत योग्य आहे असा सवाल उपस्थित केला जातोय. प्रशासनानं या प्रकरणाची गंभीर दखल घेतली असून ग्रामविकास अधिकारी यांच्याकडे खुलासा मागितलाय. हे प्रकरण दडपण्याचाही प्रयत्न केला जात असल्याचा दावा केला जातोय. मात्र ग्रामपंचायत ग्रामसभा मीटिंग प्रोसिडिंगमध्ये नेमका काय उल्लेख केलाय हे जोपर्यंत समोर येत नाही तोपर्यंत या वादाची धग कायम राहणार आहे. प्रताप नाईक, Zee 24 तास, Kolhapur.